वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे क्रेडाई नाशिक मेट्रोच्या वतीनं शेल्टर दोन हजार चोवीस प्रदर्शन आयोजित करण्यात आलं असून घरं आणि बांधकामबाबत सर्व माहिती एकाच छताखाली उपलब्ध असणार आहे. लाखोंचे गृहस्वप्न पूर्ण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांची देशातील सर्वात मोठी संघटना क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे येत्या वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे शेल्टर दोन हजार चोवीस हे गृहप्रदर्शन आयोजित होत असून प्रदर्शनस्थळी डोम उभारणीचा भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला. या प्रदर्शनात अगदी दहा लाखांपासून ते पाच कोटींपर्यंत घरं, दुकानं, plot, farmhouse, office, godown, शेत जमीन, औद्योगिक प्लॉट यांचे असंख्य पर्याय तसेच इंटेरियर, बांधकाम साहित्य, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान, सुरक्षा साहित्य, गृहकर्ज असे अनेक स्टॉल्स एकाच छताखाली उपलब्ध असल्याची माहिती क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील यांनी दिली.
येत्या अकराव्या शेल्टरचं आपली जी काही बावीस वर्ष आता आपल्याला पूर्ण झालेली आहेत आणि या शेल्टरमध्ये आपण अ, यावेळेस मोठ्या ग्राउंडवर आपण हा कार्यक्रम करत आहोत. अ, दीडशेहून अधिक स्टॉल अस असणार आहेत. असतील, रेसिडेन्शियल असेल, कमर्शियल असेल, ऑफिस बिल्डिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉट असेल किंवा वेअरहाऊसिंग असेल, इंडस्ट्रीयल प्लॉटिंग किंवा इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट असेल, तसेच सिनियर सिटीझन लिव्हिंग असेल, अशा विविध प्रकारच्या अ, ज्याला म्हणतो आपण प्रॉडक्ट्स आपले या एका छताखाली मिळणार आहेत. आणि त्याला अनुषंगून जे काही आपण म्हणतो की अ, संपूर्ण फायनान्शियल इन्स्टिट्यूटचे जे काही अ, पर्याय आहेत, अ, बँका आहेत, त्यांचे पर्याय आहेत, तसेच अ, सर्व मटेरियल सप्लायर्स आणि वेंडर सप्लायर्स जे काही आपल्या इंटिरियरसाठी किंवा आपल्या घराच्या बांधणीसाठी आवश्यक लागणारे जे काही पर्याय आहेत, त्या एकाच छताखाली या शेल्टरमध्ये उपलब्ध असणार आहे. क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित अकराव्या शेल्टरच्या आवृत्तीसाठी मी सर्व नाशिककरांना आजच्या भूमिपूजन प्रसंगी या शेल्टरसाठी येत्या वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरसाठी सर्व क्रेडाई नाशिक मेट्रोच्या सभासदांकरनं अ, नम्र विनंती करतो की या रिअल इस्टेटच्या कुंभमेळ्याला सर्व नाशिककरांनी आणि सर्व कस्टमर्सनी भेट द्यावी ही नम्र विनंती.
बांधकाम व्यावसायिकांचे कोणत्याही शहराच्या जडणघडणीमध्ये मोलाचं स्थान असतं. यासोबतच शहराचं अर्थकारण आणि प्रत्यक्ष तसेच अप्रत्यक्ष रोजगार हे बांधकाम व्यावसायिकांतर्फे मोठ्या प्रमाणात दिला जातो. दर दोन वर्षांनी भरणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या गृहप्रदर्शन असलेल्या शेल्टरकडे शहराचा उत्सव म्हणून बघितलं जातं. नाशिक शहर हे नेहमीच सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू राहिला आहे. कृषी, आरोग्य, शिक्षण, उद्योग, कृषीपूरक व्यवसाय, निर्यात तसेच इन्फ्रास्ट्रक्चर या क्षेत्रात वाढत असलेल्या नाशिकमध्ये अनेक संधी उपलब्ध आहेत. त्यामुळे अशा बहुआयामी नाशिकमध्ये रिअल इस्टेट क्षेत्रात आवश्यक गुंतवणूक करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे.
या शेल्टरमध्ये अ, आता अध्यक्षांनी माहिती दिली, पण इतरही काही वैशिष्ट्य आहे. जसं त्यांनी सांगितलंच, फ्री रजिस्ट्रेशन फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे दर तीन तासाला, म्हणजे तुम्ही व्हिजिट जर केली, घर घेण्याची तुमचं डिसिजन या शेल्टरमध्ये नाही झालं, तीन महिन्यांनी झालं, सहा महिन्यांनी जरी झालं, तरी तुम्ही व्हिजिट केली तर you stand a chance. दर तीन तासाला इथे लकी ड्रॉ आपण करणार आहोत. बंपर लकी ड्रॉ आहे. जे सहा दिवसाचे जे सगळे व्हिजिटर्स आहेत, त्या व्हिजिटर्सपैकी एका व्हिजिटरला T V S two wheeler हे बंपर लकी ड्रॉला मिळणार आहे. त्याच व्यतिरिक्त मुलांसाठी एक प्ले एरियासुद्धा इथे फ्रवशी स्कूल्सतर्फे ठेवण्यात येणार आहे. आणि अ, त्याच व्यतिरिक्त आपले सगळे बिल्डर्स आणि डेव्हलपर्स यांच्याकडनं व्हेरियस स्कीम्स, जसे नो जी एस टी किंवा रजिस्ट्रेशन फ्री, असं व्हेरियस स्कीम्स हे वेगवेगळे डेव्हलपर्स इथे देणार आहे.
मी आपल्या सर्व न्यूज चॅनल आणि सर्व मीडियाला विनंती करतो की नाशिक शहरात आता वीस ते पंचवीस डिसेंबर शेल्टर आपण भरवत आहोत आणि हे शेल्टर फक्त नाशिकसाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी नव्हे तर पूर्ण भारतासाठी एक पर्वणी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्यासाठी खास करून आम्ही आमचे प्रेसिडेंट कृणालजी पाटील, कन्व्हिनर आणि आमचे सेक्रेटरी गौरवजी ठक्कर आणि त्यांची टीम यांनी अतिशय खूप, म्हणतो ना आपण, खूप मेहनत घेतलेली आहे आणि
या प्रदर्शनाचं औचित्य साधून क्रेडाई जगभरात नाशिकचं ब्रँडिंग करत असते. यामध्ये नाशिकमध्ये उपलब्ध असणाऱ्या विविध संधींची माहिती अनेकांना दिली जाते. त्यामुळे या शेल्टर प्रदर्शनात शंभरहून अधिक विकासकांचे पाचशेहून अधिक पर्याय, दररोज दर तीन तासांनी लकी ड्रॉमध्ये आकर्षक बक्षिसं आणि बंपर बक्षीस टी व्ही एस दुचाकी, सहभागी विकासकांकडून विविध आकर्षक योजना जसे नोंदणी शुल्क माफ, नो जी एस टी आणि अन्य, लहान मुलांसाठी फ्रावशी शाळेतर्फे विशेष प्ले एरिया, भविष्यातील नाशिक या विषयावर तज्ज्ञांनी रेखाटलेलं प्रदर्शन, मोफत पार्किंगची सुविधा तसेच मोफत व्हॅले पार्किंग उपलब्ध, आंतरराष्ट्रीय स्तराचा प्रदर्शनाचा लेआउट, सुसज्ज फूड कोर्ट तयार करण्यात येणार आहे. या प्रदर्शनात जितूभाई ठक्कर, अनंत राजेगावकर, सुरेश अण्णा पाटील, नेमीचंद पोद्दार, सुनील कोतवाल, उमेश वानखेडे, रवी महाजन या सर्व माजी अध्यक्षांची मोलाची भूमिका असून त्यांचं नियमित मार्गदर्शन लाभत आहे. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी सुजय गुप्ता, जयंत भातांब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते, मनोज खिवसरा तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद अंजन भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशित अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शहा, सतीश मोरे, किरण शहा, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, युथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, युथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुर्डे, वृषाली महाजन, सोनाली बागड हे विशेष सहकार्य करत आहेत. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.